G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मुख्याधिकारी यांच्या लेखी आश्वासनानंतर आमरण उपोषण मागे. पालम शहराजवळ असलेल्या कोळवाडी रस्त्यावरील घनकचरा टाकण्यात आलेला तात्काळ हटवण्याची शेतकऱ्यांची मागणी. या मागणीसाठी पालम नगरपंचायतीसमोर शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. मागील अनेक महिन्यांपासून पालम ते कोळवाडी जाणाऱ्या रस्त्यालगत घनकचरा टाकत असल्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना व कोळवाडी येथील नागरिक व विद्यार्थ्यांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या कचऱ्यामुळे डुकरे व वन्यप्राणी शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांची नासधूस करीत आहेत व शेतात दुर्गंधी येत असल्यामुळे शेतात मजूर काम करण्यास नकार देत आहेत. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांनी लक्ष घालून घनकचऱ्याची दुसरीकडे व्यवस्थापना करण्यात यावे या मागणीसाठी नगरपंचायत कार्यालयासमोर उपोषण चालू होते. या निवेदनावर संदीप हत्ती अंबिरे, रावसाहेब वावळे, राजू वावळे, रमेश थिटे, रावसाहेब हणवते, माधवराव हणवते, भगवानराव हत्ती आंबिरे, हबीब चाऊस, जयप्रकाश हणवते, संजय वाबळे, अनिल हनवते, कोळवाडी येथील सरपंच विश्वंभर मेकेवाड, चक्रधर जामोदकर, बाबुराव मेकेवाड, शहाजी मेकेवाड, रोहिदास एम्पलवाड, संभाजी मेकेवाड व शेतकरी व कोळवाडी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. अखेर मुख्याधिकारी नगरपंचायत पालम यांनी कोळवाडी रस्त्यावरील घनकचरा उचलला असून 30 ऑगस्ट 2024 पर्यंत घनकचरा डम्पिंग ग्राउंडसाठी स्वतंत्र जागेची व्यवस्था करून कोळवाडी रस्त्यावरील घनकचरा डेपो हलवण्यात येईल या लेखी आश्वासनानंतर आमरण उपोषण सोडण्यात आले. शांतीलाल शर्मा, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
मी संदीप भुजंग राहते शेतकरी. नगरपंचायत घनकचरा व्यवस्थापन हे तुम्ही सर्व नागरिक, गावकरी बघत आहात की नगरपंचायत हे कसं कचरा व्यवस्थापन शेताकडे करत आहे. जाणाऱ्या येणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्यांना, वयोवृद्ध माणसांना जीवाची हानी होत आहे आणि शेतकरी बळीराजा हा आपल्या शेतातलं पीक कसं जोपासतो, कसं जपतो हा ते हे पीक आमचं हातातोंडाशी आलेलं. हे कुत्रे त्या ढिगावरती 50-50 कुत्रे असतात, ते नस्तूबत करतात पीक. ह्याचा जबाबदार कोण आहे, ह्याचे काळजी कोण घेणार? ह्याचं सर्व आमच्या ज्या मागण्या आहेत त्या नगरपंचायत यांनी सर्व गोष्टी लक्षात घेऊन ह्या कराव्या, अन्यथा मी स्वतः येणाऱ्या दिवसात नगरपंचायत नसता तहसील येथे मी आत्मदहनाचा स्वतः इशारा देत आहे आज.
मी विश्वांबर सुद्धा मेकेवाड, ग्रामपंचायत कोळवाडी सरपंच प्रतिनिधी म्हणून गावातर्फे आम्ही उपोषणाला बसत आहेत. तर वारंवार निवेदन देऊनही नगरपंचायत पालम यांनी दखल न घेतल्यामुळे विद्यार्थ्याला जा या करण्यासाठी व वा तिथं वावरणारे कुत्रे, याच्यापासून घाणीचं साम्राज्य, याच्यापासून विद्यार्थ्याच्या व गावकऱ्याच्या जीवाला धोका आहे. म्हणून सर्व ह्याची जबाबदारी नगरपंचायतवर राहील. ही नगरपंचायतने दखल घ्यावी अशी विनंती करतो.
गेल्या 2 वर्षापासून पालम नगर पंचायत कोळवाडी रोड येथे मागासवर्गीय शेतकऱ्यांच्या शेतासमोर जाणून बुजून कचरा टाकत आहे. त्यांना वारंवार तोंडी विनंत्या करूनही त्यांनी कचरा टाकण्याचे काही थांबवलेच नाही. म्हणून नाविलाजाने त्यांना लेखी निवेदन देऊन आम्हाला उपोषणास बसावे लागले. त्याची जबाबदारी ही नगरपंचायत पालमने घ्यावी आणि तिथला संपूर्ण कचरा हटवणे व त्यानंतर कचऱ्याची गाडी पुन्हा आली नाही पाहिजे, हे ह्या नगरपंचायत पालमने लक्षात घ्यावे. अन्यथा त्याचे पूर्ण जबाबदारी ही नगरपंचायत पालमवरती राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.